त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गट आणि गणाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांची बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत सापगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तसेच गेल्या 25 वर्षांपासून विविध कार्यकारी सोसायट्यांचे चेअरमॅन म्हणून कार्यरत असलेले रावजी दामू दिवे यांनी अंजनेरी जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवारी दर्शवली. रावजी दिवे हे गेल्या 25 ते 30 वर्षांपासून समाजकारण आणि राजकारणात सक्रिय असून त्यांनी गोरगरीब तसेच आदिवासी जनतेच्या विविध प्रश्नांवर नेहमीच पुढाकार घेतला आहे. तहसील कार्यालय, पंचायत समिती तसेच इतर शासकीय स्तरांवर जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. सरपंच पदाच्या कार्यकाळात त्यांनी गावांमध्ये पायाभूत सुविधांचा विकास साधला असून रस्ते, पाणीपुरवठा, वीज आदी मूलभूत गरजांकडे विशेष लक्ष दिले. तसेच विविध कार्यकारी सोसायट्यांच्या माध्यमातून शेतकरी आणि सामान्य नागरिकांना आर्थिक मदत, कर्ज वाटप, इतर आवश्यक सहाय्य उपलब्ध करून देत त्यांनी समाजातील विविध घटकांचा विश्वास संपादन केला आहे.
रावजी दिवे, मी अंजनेरी गटासाठी उमेदवारी मागतोय. मी गावाचं नाव सापगाव. सापगाव सोसायटीचे मी चेअरमन होतो 25 वर्षापासून. बरेच दिवस झाले, 92पासून आमचे नाना बरोबर आहे. पक्षाने माझा विचार करावा असं माझी नम्र विनंती आहे. आमदार साहेब आहे, आपले नाना आहे आमचे, त्याच्यानंतर मनोहर दादा, आपले बहीण मुळानी, मग आपले जिल्हा अध्यक्ष, आपले हे पक्षाने माझा विचार करावा, नाही नम्र विनंती.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.